माननीय संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील आता निघालेले आहे छत्रपती संभाजीनगर गाठी भेटी दौऱ्याकडे. तरी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर छत्रपती संभाजीनगर झाल्टा फाटा बीड बायपास येथे लवकरात लवकर यावे.
बोल ना. हा.
जय शिवराय. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील झाल्टा येथील गाठी भेटी साठी निघालेले आहेत. सर्व समाज बांधवांना विनंती की आपण तात्काळ पुढे घ्या. झाल्टा फाटा येथील बैठकीसाठी उपस्थित राहावे. हे पुढे घ्या तुम्ही. पुढे घ्या ना.
संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील आता निघालेले आहे झाल्टा फाट्याकडे गाठी भेटी दौऱ्यासाठी. सर्व समाज बांधवांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर बीड बायपास झाल्टा फाटा येथे यावे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण बैठकीच्या दिशेने रवाना व्हावे.
सरपंच आले नाही काय?
झाल्टा फाटा येथील गाठीभेटी बैठकीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीमधून काही क्षणापूर्वी निघालेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना विनंती आहे की काही वेळात झाल्टा फाटा येथे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील पोहोचत आहेत. तरी सर्व समाज बांधवांनी या गाठीभेटी चावडी बैठकीसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे.